त्यांचा अधिकार आहे. आमच्यामध्ये इथं बसलेल्या इथे पैकी पण कोणाला जर लढवायची असेल तर आम्ही पक्षात आमचा निर्णय घेऊन त्याला उभं करू ना. मीच लढवणार आहे असं पण होणार नाही. शेवटी आजपर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची पद्धत आणि प्रथा अशी आहे, आमचे तालुका अध्यक्ष इथं आहेत, तुम्ही मंडळी आहेत, पक्ष संघटनेमध्ये चर्चा करून आपल्याला कोणाला लढवायची, एकाला लढवायची, दोघांना लढवायची, तिसऱ्याला लढवायची, चारला लढवायची, हे आम्ही नावं काढून आम्ही श्रेष्ठीकडे पाठवतो. किंबहुना इथंच एकमत व्हावं याच्यासाठी आम्ही एकमताने चर्चा करतो आणि त्या दृष्टिकोनातून पुढं पाठवतो. जर कोणाला लढवायचे असेल तर लढू शकतात, कुठल्या पक्षात लढवायचे असेल, कुठल्या आघाडीतून लढवायचे असेल, कुठल्या याच्यातून लढवायचे ते लढू शकतात, त्यांना स्वातंत्र्य आहे.
मुख्यमंत्र्यांनी.
तुम्ही पाठीमागे सांगितलं होतं की विधानसभेची निवडणूक तुम्ही लढवणार नाही, आता त्यावर ठाम आहे का कसं काय?
विधानसभेची निवडणूक लढवण्याच्या मानसिकतेमध्ये मी अजूनही नाही. मी अजितदादा पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर राहण्यामध्ये मूळ राष्ट्रवादी, मूळ घड्याळ आणि पवारबरोबरच राहून मी तालुक्याच्या जनतेच्या हिताच्या विकास कामासाठी कटिबद्ध आहे. मला तालुक्याने या तालुक्याचा लोकप्रतिनिधी आणि आमदार म्हणून जे निवडून दिले, या तालुक्याचे भलं करण्यासाठी निवडून दिले. जर यदा कदाचित वल्लभशेठ बेनके साहेबांनी दोन हजार नऊ साली चिलेवाडीचा पाईपलाईनचं काम तेव्हा ज्यांनी चालू केले, हे सोडवण्याचं धमक ही फक्त अजितदादांमध्ये आहे हे मला माहीत आहे. म्हणून मी दादांकडे जेव्हा सांगितलं ते काम मंजूरही केले आणि भूमिपूजनाच्या वेळेस दादांना बोलवलं होतं. म्हणून ही जी आपल्या तालुक्यातली कामं आहेत, ही तालुक्यातले विकास कामं आहेत, हे जे वल्लभशेठ बेनके साहेबांचे कामं त्यांनी जे केले, त्यांचे जे स्वप्न आहेत हे पुढे नेण्यासाठी हे मला काम करणं गरजेचं आहे. आणि मला माझे जे सहा महिने राहिले ते जुन्नर तालुक्याच्या हितासाठी, विकासासाठी प्रत्येक गावगाड्याच्या सरपंचापर्यंत, प्रत्येक गावगाड्याच्या त्या लोकांपर्यंत काम कसे करता येईल ते मला गरजेचं आहे. शेवटी जनता आहे, जनता ठरवून काय करणार, आमची संघटना आहे तेव्हा आम्ही ठरवू ना काय करायचं आहे. पण आत्ता सध्याचं चित्र मी सगळीकडे पाहिलं तर लोकसभेआधी विधानसभेची निवडणूक काय असं मला सगळीकडे चित्र पाहायला मिळते. पण असो, कुकडेश्वराचं मंदिर आहे बघा, तिथं गोविंद साबळे इथं.